नमस्कार मित्रांनो, विनाकारण सहानुभूती देणाऱ्या आणि मिळवणाऱ्या लोकांपासून लांबच रहा. आपल्या सर्वांना जीवनात आव्हाने आणि कठीण परिस्थितीचा सामना करावा लागतो आणि या काळात इतरांकडून पाठिंबा आणि समजून घेणे स्वाभाविक आहे. तथापि अशा काही व्यक्ती आहेत जे त्यांना गोड देत असलेल्या प्रत्येक छोट्याशा धक्का किंवा गैरसोयीबद्दल सतत सहानुभूती शोधतात आणि त्यांच्या लक्षात आलेल्या दुर्दैवाने लक्ष केंद्रित करतात. या व्यक्ती केवळ सतत सहानुभूती शोधत नाहीत, तर ते अनेकदा अनावश्यकपणे इतरांकडून सहानुभूती देतात आणि मिळवतात. जे लोक हे वर्तन दाखवतात त्यांच्या भोवती सावध राहणे महत्त्वाचे आहे, कारण त्यांची सहानुभूतीची सतत गरज निचरा करणारी आणि सहभागी दोन्ही पक्षांसाठी अस्वस्थ असू शकते. विनाकारण सहानुभूती देणाऱ्या आणि मिळवणाऱ्या लोकांपासून दूर राहणे चांगले का आहे याची काही कारणे मी सांगत आहे. नंबर 1, ते तुमची भावनिक ऊर्जा काढून टाकू शकतात. प्रत्येक छोट्या गोष्टीसाठी सहानुभूती मिळवणाऱ्या व्यक्तीच्या भोवती सतत राहणे भावनिकदृष्ट्या थकवणारे असू शकते. आश्वासन, प्रमाणीकरण आणि लक्ष देण्याची त्यांची सतत गरज तुमच्या स्वतःच्या भावनिक आरोग्यावर परिणाम करू शकते आणि तुम्हाला निचरा वाटू शकते. नंबर 2, यामुळे पीडित मानसिकतेला प्रोत्साहन मिळते. जे लोक सतत सहानुभूती शोधतात त्यांची पीडित मानसिकता असू शकते, जिथे ते स्वतःला त्यांच्या नियंत्रणाबाहेरील परिस्थितीचे कायमचे बळी म्हणून पाहतात. ही मानसिकता विषारी असू शकते आणि त्यांना त्यांच्या कृतीची जबाबदारी घेण्यापासून आणि त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल करण्यापासून रोखू शकते. नंबर 3, हे सहनिर्भर नातेसंबंध वाढवू शकते. नातेसंबंधात सतत सहानुभूती देणे आणि प्राप्त करणे सह अवलंबनाची गतिशीलता निर्माण करू शकते, जिथे एक व्यक्ती त्यांच्या भावनिक गरजांसाठी दुसऱ्यावर अवलंबून असते. हे गुंतलेल्या दोन्ही पक्षांसाठी हानिकारक असू शकते, कारण ते त्यांना निरोगी सामना यंत्रणा आणि आत्मनिर्भरता विकसित करण्यापासून रोखू शकते.
नंबर 4, हे व्यक्ती वाढीस अडथळा आणू शकते. सतत सहानुभूती शोधणे व्यक्तींना त्यांच्या आव्हानांना तोंड देण्यापासून आणि त्यावर मात करण्यासाठी सक्रिय पावले उचलण्यापासून रोखू शकते. सतत इतरांकडून प्रमाणीकरण आणि सहानुभूती शोधून ते जीवनातील चढ उतारांवर नॅव्हिगेट करण्यासाठी आवश्यक लवचिकता आणि सामना करण्याची कौशल्य विकसित करू शकत नाहीत. नंबर 5, हे हाताळणीचे असू शकते. काही लोक सहानुभूतीचा वापर इतरांवर लक्ष वेधण्यासाठी आणि नियंत्रण मिळवण्यासाठी हाताळणे म्हणून करतात. सतत सहानुभूती मिळवून ते इतरांना त्यांना हवे ते देण्यास दोषी ठरू शकतात किंवा त्यांच्याबद्दल छेद वाटायला लावू शकतात. शेवटी आपण आपल्या सभोवतालच्या लोकांबद्दल जागरूक राहणे आणि जे विनाकारण सहानुभूती देतात आणि प्राप्त करतात त्यांना टाळणे महत्त्वाचे आहे. ज्यांना खरोखर गरज आहे त्यांना पाठिंबा आणि सहानुभूती प्रदान करणे महत्त्वाचे आहे, परंतु सीमा निश्चित करणे आणि आपल्या स्वतःच्या भावनिक कल्याणास प्राधान्य देणे देखील महत्त्वाचे आहे. विषारी नातेसंबंधापासून आणि सहानुभूती मिळवण्यासाठी भरभराट करणाऱ्या व्यक्तींपासून स्वतःला दूर ठेवून आपण स्वतःला भावनिक थकवा येण्यापासून वाचवू शकतो आणि निरोगी, अधिक सकारात्मक संबंध राखू शकतो. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशीच छान छान कथासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.